सरांचं हे उत्कृष्ट अतिशय वाखाणण्यासारखं आहे, कौतुकास्पद आहे. ही बातमी पाहून याचा आदर्श नक्कीच इतरही मुख्याध्यापक घेतील. इंडिया पाहतोय, प्रत्येक शाळेतील मुख्याध्यापक पाहतात, शिक्षक पाहतायत आणि नक्कीच ही बाब आदर्शवत ठरणार आहे.
प्रथमतः मी सतर्क इंडिया न्यूजचा न्यूज चॅनेल आभार मानतो, कारण एवढ्या संवेदनशील बाबीच्या बाबतीत इथं पोहोचला आणि त्याबद्दल दखल घेतली, त्यामुळं मनापासून तुमचं स्वागतही करतो. माझ्या स्टाफनं मला विनंती केली की सर, याच कुटुंबाचे हे पवार कुटुंबीय आहे की जे परप्रांतीय म्हणत नाहीत तर ते याच ठिकाणी राहिले, परंतु ते कर्नाटकमधून आलेले पवार कुटुंबीय की ज्यांची मुलं माझ्या शाळेमध्ये नववीला, आठवीला आणि पाचवीच्या वर्गामध्ये शिकत आहे. या कुटुंबावर असे घटना घडल्यानंतर, दुःखद प्रसंग घडल्यानंतर माझे सहकारी खिलारे सर असतील, कुंभार सर असतील, मोहिते सर असतील, तर या सर्वांच्या माध्यमातून ते मला समजलं, माझ्यापर्यंत ते पोहोचले आणि त्यांनी विनंती केली की सर, आपल्याला त्या कुटुंबाला भेट द्यावी लागेल, कारण त्यांचे विद्यार्थी आपल्या शाळेत आहेत. त्यांची अगदी कळकळ मलाही माझ्या मनाला भावली आणि आम्ही सर्वजण त्या कुटुंबापर्यंत काय केलो, पोहोचलो. प्रत्यक्षपणे त्या कुटुंबाची अवस्था बघितली, पाहणी केली त्या घराची, तर काहीही त्यांच्याजवळ शिल्लक नव्हतं, सगळं त्यांचं होत्याचं नव्हतं झालेलं होतं. आणि मग असं परप्रांतीय कुटुंब होतं की ज्याच्या पूर्णपणे सगळा संसारच भस्मसात झालेला होता. हे बघून मला आणि माझ्या स्टाफलासुद्धा अगदी खूप दुःख झालं. त्यांना त्या पद्धतीचं आव्हान केलं आणि त्यामध्ये अगदी पहिलाच मोठा वाटा उचलला की त्या आमच्या लाड मॅडम की ज्यांनी भरघोस मदत करायची इच्छा होती, परंतु आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी जवळजवळ दहा हजार रुपये त्यांनी मदत केली. शिक्षकांच्याकडून जी झालेली मदत होती ती जवळजवळ तीस ते एकतीस हजार रुपये जमा झाले आमचे. आणि त्याच पद्धतीने विद्यार्थ्यांनाही काय करूया की आव्हान करू की जे काही खाऊचे पैसे असतील किंवा काही जे तुम्ही साठवलेले असता किंवा त्यातील की कुणालाही बंधन न करता तुम्ही तुमच्या इच्छेखातर आपल्या या भावंडांना काही मदत करता येते का, या कुटुंबाला मदत करता येईल. अकरा हजार रुपये जमा झाले. मग आम्ही त्यांना संसार उपयोगी सर्व साहित्य, वाट्या, डिश, त्याच पद्धतीनं पाण्याचा पिंप असेल, त्यांचे पातेले मला वाटते सहा सहाचे सेट घेतले आम्ही सगळे, पावलंसहित कपडेसहित सगळं साहित्य त्यांचं जळून खाक झालेलं होतं. आणि मग मी खिलारे सर त्याचबरोबर कुंभार सर या दोघांना विनंती केली की आपल्याकडे अजून आपल्याकडे शिल्लक आहेत व्यवस्थितपणे, तुम्ही जा आणि कपड्याच्या दुकानामधून त्यांना त्यांना जे काही लागत असेल त्या पद्धतीचं साहित्य खरेदी करा. माझ्या मते चार पाच ब्लँकेट त्यांनी खरेदी केले, टॉवेल किती सहा ब्लँकेट आहेत हा त्या पद्धतीत केले. बाकी कपडे त्या विद्यार्थ्यांना शालेय गणवेश घेतले, इतर त्यांना लागणारे ड्रेस घेतले, त्या माऊलीला साड्या खरेदी केल्या, त्या पद्धतीत सतरंजी घेतल्या त्यांना, त्याच पद्धतीनं आपण चटई आम्ही गुणवत्ता.
च्या बाबतीत अग्रेसर नाही, तर आम्ही आमच्या शाळेमध्ये जी काही मुलं आहेत त्यांच्या कुटुंबाची सुद्धा आम्ही काळजी घेतो, हाच आम्हाला बोध द्यायचा होता.
एक संवेदनशील प्राचार्य आणि माणसातला माणूस जाणणारा प्राचार्य, श्री संत तुकाराम विद्यालय व ज्युनियर कॉलेज मल्हारपेठचे आदरणीय नवनिर्वाचित प्राचार्य मुख्याध्यापक माननीय श्री संजय पवार सर यांना जाताना त्यांचा संपूर्ण स्टाफ, त्यांचे संपूर्ण विद्यार्थी, शिक्षकवृंद यांनी अतिशय सुंदर असं हे माणुसकीचं काम केलेलं आहे. प्रत्येक वेळी सतर्क चॅनल हा सतर्क होऊनच प्रत्येक ठिकाणी धाव घेत असतो, आपल्या जीवनातला कधीही न येणारा वेळ देत असतो. आणि नक्कीच आता मी आज इथं ग्राउंडवर आहे, या संत तुकाराम हायस्कूलच्या मैदानावर आहे. माझ्यासोबत संपूर्ण विद्यार्थी आहेत की ज्या विद्यार्थ्यांनी जळीतग्रस्त कुटुंबांना मदत केलेली आहे. एक हात मदती. नाव काय आपलं?
संस्कृती दिलीप फल्ले.
कशा प्रकारची मदत केली तुम्ही सर्वांनी?
आम्ही त्यांना आमचे खाऊचे पैसे देऊन मदत केली. आम्ही ते शाळेकडे सुपूर्त केले.
ही दातृत्वाची भावना किंवा देण्याची भावना आपल्याला कुणी सांगितली?
आमचे आदरणीय प्राचार्य पवार सर.
आव्हानाला साथ म्हणून आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी थोडे थोडेसे का होईना पण जवळपास दहा ते अकरा हजार रुपयांची आर्थिक मदत त्यांना केली.
एकूण अकरा हजार रुपयांची मदत केलेली आहे. साधी गोष्ट नाही. रोज मिळणारा खाऊचे पैसे किती असतात हो सतर्क प्रेक्षक हो. याच्यानंतर जर असा काही प्रकार झाला तर तुम्ही परत मदत करणार का तुमच्या खाऊच्या पैशातून?
नक्कीच नक्कीच, जितका प्रयत्न आम्ही करू शकतो तितका नक्कीच करायचा आम्ही प्रयत्न करू.
अतिशय पुढाकार घेतला, हिरिरीनं सहभाग घेतला. जाणून घेऊया आपण त्यांची ही दातृत्वाची भावना, त्याच्या पाठीमागचं काय हे आहे ते.
पूर्ण घर हे आगीच्या भक्षस्थानी पडलेलं होतं. संपूर्ण संसारोपयोगी साहित्य हे जळालेलं होतं. लगेच त्यांनी आमच्या शाळेत गेल्यानंतर आमच्या सर्व शिक्षक बंधू भगिनींची मिटिंग आयोजित केली आणि त्या जळीतग्रस्तांना मदत करण्याचं एकमतानं ठरवलं.
जे जो स्टाफ आहे तो जास्तीत जास्त दातृत्वाचा आहे, देण्याची इच्छा जास्त आहे, असा आमचा स्टाफ आहे.
आणि अशा या कुटुंबाला भरघोस मदत करण्याचं काम आमच्या या विद्यालयामार्फत सर्व शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी, याचबरोबर विद्यार्थ्यांना आवाहन केल्याप्रमाणे विद्यार्थ्यांनी सुद्धा या ठिकाणी मदत केलेली आहे.
आपुलकी आणि माणुसकी या नात्यानं मी दान केलेलं आहे. त्यामागं माझी एकच भावना होती की माझ्या मुलांना सर्व सोयी सुविधा, मेन म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा हे देण्याचं माझं ध्येय होतं आणि त्यामुळंच मी आर्थिक मदत केली.
आणि अतिशय कौतुकास्पद वाखाणण्यासारखं काम केलेलं आहे. आणि त्यांच्या या कार्याला, त्यांच्या या दातृत्वाच्या भूमिकेला, भावनेला आपल्या सतर्क इंडियाचा मानाचा मुजरा. या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी मुख्य संपादक विराट कदम, संतोष जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्ष.